हॅलो, नमस्कार. तर आज आपण अगदी मौसूत असा लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खाल्ल्या जाईल असा हा नाश्त्याचा पदार्थ आणि अगदी कमी तेलामध्ये बनणारा, खूप सोपा, जास्त झंझटमध्ये पडण्याचं काम नाही. तर चला तर मग हा स्पंजी, मुलायम आणि मौसूत असा डोसा कसा बनवायचा, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बघू शकता अगदीच मऊ झालेला आहे आणि हेच डोसे तुम्हाला कडक बनवायचे असतील तरीसुद्धा जमतात, पण हा डोसा मऊ अगदीच खायला खूप छान लागतो. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे आहे. मी इथे दोन वाटी तांदूळ घेणार आहे. तर तुम्ही कुठलेही तांदूळ यूज करू शकता, पण शक्यतो जर तुमच्याकडे राशनचे तांदूळ असतील तर त्याचा डोसा खूप छान असा होतो. तर ते असतील तर ते यूज करा किंवा मग तुकडा तांदूळ असतो तो देखील तुम्ही यूज केला तरी चालेल. फक्त बासमती तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. तर तांदूळ आपल्याला छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून काढायचे आहेत आणि त्यानंतर रात्रभर आपल्याला ते भिजत घालायचे आहेत. आणि लक्षात असू द्या, आपल्याला तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे देखील टाकायचे आहेत. रात्री आपण ज्यावेळेस भिजत घालतोय त्याच वेळेस यामध्ये आपल्याला एक चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. आणि आज मुलांसाठी डोसा बनतोय म्हटल्यावर मुलांना पण मी कामाला लावलं, कारण हा नारळी डोसा बनतोय आणि त्यासाठी नारळ तर हवेच. तर हे दोघं बघू शकता इथे छान असं नारळ फोडण्याचं काम करून देत आहे. तर सकाळी एक छोटी वाटी आपल्याला इथे पोहे घ्यायचे आहेत आणि पोहे छान भिजवून घ्यायचे आहेत. आणि आत्ताच मुलांनी जे नारळ फोडून दिलं तर एक वाटी पोहे आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला नारळ काढून घ्यायचा आहे. आणि नारळाची वरची जी ब्लॅक स्किन असते ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि पोहे छान भिजल्यानंतर नारळ आणि पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे पोहे आणि नारळ एकदम बारीक पेस्ट आपल्याला फाईन त्याची बनवून घ्यायची आहे. त्यानंतर जे मेथीदाणे आणि तांदूळ भिजत घातलेले होते ते देखील आपण सकाळी बारीक त्याची पा पेस्ट करून घेतलेली आहे. जसे की आपण इडली नॉर्मल इडली डोशासाठी जशी पेस्ट तयार करतो त्याच पद्धतीने ते ते देखील काढून घेतलेलं आहे. आणि पोहे आणि नारळ हे देखील त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे मीठ घालून घ्या. तर पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण इथे चटणीची तयारी करून घेऊया. तर मी आज थोडी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवणार आहे आणि ही चटणी खायला अगदीच खूपच सुंदर लागते आणि खूप टेस्टी असते. तर इथे मी तुम्ही या छोट्या पॅनमध्ये घेऊ शकता किंवा मग मोठ्या थो कढईमध्ये जरी तडका दिला तरी देखील चालेल. माझ्याकडे हा पॅन अवेलेबल होता.
म्हणून मी त्यामध्येच आता तडका देत आहे. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे या तडका पॅनमध्ये. त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे, त्यानंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे आणि लक्षात असू द्या, कढीपत्ता टाकल्यानंतर तेल थोडंसं अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं आपण बाजूला उभं राहायचं आहे. त्यानंतर इथे थोड्या लसणाच्या पाकळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत त्याच तेलामध्ये आणि ते थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर जे नारळ फोडून घेतलेलं होतं आणि जे त्याची वरची ब्लॅक स्किन आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे आणि नारळ त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे तडका दिल्यानंतर. आणि नारळ आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडा वेळ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला अगदी मंद आचेवर करायची आहे, कारण चटणीला करपट वास लागायला नको. त्यानंतर हे छान असं फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला चवीनुसार तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, तुमच्याकडे चिंच अवेलेबल असेल तर ते तीही टाकू शकता. थोडीशी भाजलेल्या फुटाण्यांची डाळ आणि चवीनुसार मीठ आणि ही चटणी पाणी टाकून आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला एक चम्मच इनो सॉल्ट घालून घ्यायचं आहे. फ्रूट सॉल्ट इनोचे जी पॅकेट असतं ना, तर ते एक चम्मच त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपले डोसे एकदम मऊसूत होतात आणि जर तुम्हाला कडक बनवायचे असतील तर तुम्ही इनो स्किप करायचं आहे. तर आता तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी शिंपडायला अजिबात विसरायचं नाही. याने काय होतं, आपला डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही. तेल लावल्यानंतर पाण्याचा शिपका अवश्य द्यायचा आहे. त्यानंतर इथे एक ते दीड चम्मच आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि छान असं आपण डोसा पसरवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला क्रिस्पी डोसे खायचे असतील तर हे झाकण तुम्हाला ठेवायचं नाही आहे आणि डोसे मऊसूत हवे असतील तर आपल्याला झाकण ठेवून फक्त एक साईडने याला भाजून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने याला आपल्याला भाजवाय भाजायचं नाही आहे. तर मी आज छान असा मऊसूत स्पंजी डोसा बनवणार होते, त्यामुळे मग मी झाकण ठेवून छान मऊसूत असे डोसे नारळाचे बनवून घेतलेले आहेत. तर खरंच खायला खूपच खमंग हे डोसे लागतात आणि आज डोसे खाल्ल्यानंतर सगळ्यांनी माझी तारीफ केली, गरमागरम सगळ्यांना डोसे दिले आणि सगळ्यांना आवडले देखील. तर दुसराही डोसा मी इथे बनवून घेतो बनवून घेते. आणि लक्षात ठेवा, एक जी टीप मी तुम्हाला सांगितलेली आहे की तेल लावल्यानंतर पाणी तव्यावर शिंपडणं हे खूप जरुरी असतं, तर याने आपला डोसा खरंच मोडत नाही. आणि दोन ते तीन डोसे मी इथे बनवून घेतलेले आहेत आणि डोसे बघू शकता अगदी टेम्पटिंग असे दिसत आहे आणि खूप मऊसूत, खूप चवीला भन्नाट डोसे झालेले होते.
आणि चटणीसुद्धा, या चटणीला आपल्याला वरून तडका द्यायची गरज पडत नाही, कारण आपले आपण ऑलरेडीच तडका वगैरे देऊन चटणी फ्राय केलेली असते. चला तर मग हा डोसे हे डोसे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि खूप सोपी पद्धत आहे, बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.